नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Navratri दोन हजार चोवीस कलर्स आणि नवरात्रीची नऊ रंग, देवीची नऊ रूपे. चला तर मग पाहूया. नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रति प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना तीन ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीची अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगाचे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर पितृपक्षाचा काळ येतो. त्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. या काळात बाजारात अनेक ठिकाणी वातावरण प्रफुल्लित दिसते. देवीच्या आगमनासाठी सारेजण सज्ज असतात. नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना तीन ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळांपासून सुरू आहेत. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ रंगांविषयी आणि देवीच्या महतींविषयी. तीन ऑक्टोबर गुरुवार, पिवळा रंग. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री. चार ऑक्टोबर शुक्रवार, हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मा अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. पाच ऑक्टोबर शनिवार, राखाडी कलर. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. सहा ऑक्टोबर रविवार, नारंगी कलर. केशरी रंग हा शांतता व शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक. या दिवशी द चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. सात ऑक्टोबर सोमवार पांढरा पांढरा रंग. पांढरा रंग हा निर्मल, शुभ्र, शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. आठ ऑक्टोबर मंगळवार लाल लाल रंग. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. नऊ ऑक्टोबर बुधवार निळा रंग. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. दहा ऑक्टोबर गुरुवार गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. अकरा ऑक्टोबर शुक्रवार जांभळा रंग. जांभळा रंग महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. बारा ऑक्टोबर शनिवार विजयादशमी. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. अशा प्रकारे आपण पाहिलं नवरात्रीची नऊ रंग व नऊ रूपे, कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.